अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद युवा जिल्हाध्यक्ष जळगाववरून आलेलो आहे. तर हा जो सकल आदिवासी समाजातर्फे जो मोर्चा आज जे आंदोलन पुकारलेलं आहे, उलगुलान आंदोलन, तर याच्या निमित्ताने मी असं सांगू इच्छितो की आरक्षण जे आहे आम्हाला संविधानाने दिलेलं आहे आणि हे देश आहे ते संविधानाने चालतं, कोणत्याही हैदराबाद गॅजेटवर चालत नाही. म्हणून आमचं जल, जंगल, जमीन याच्यावर आमचा अधिकार आहे. त्या अधिकारानुसार आम्ही हा उलगुलान मोर्चा पुकारत आहे. आणि सरकारचं डोकं ठिकाणावर नाही. सरकारचं डोकं जर ठिकाणावर राहिलं असतं तर आमच्या ताटातलं कोणाला दिलं नसतं. आमच्या ताटातलं आम्ही दुसऱ्याला घेऊ देणार नाही. आम्हाला आरक्षण दिलं जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली त्यावेळेस आम्हाला आरक्षण दिलं. आमचं भौगोलिक स्थान ठरवलेलं आहे. भौगोलिक स्थानावर, ज्या भौगोलिक स्थानावर राहतो आपण तिथं फक्त आदिवासी जमात राहते, जंगलात राहते. जंगलात ते आपले जे व्यवसाय पोट भरण्यासाठीचं ते भागवते. आणि कोणीही उठसूट इकडून तिकडून येऊन जर आमचं आरक्षण हिसकवत असेल तर ते कदापि सहन केलं जाणार नाही. त्याच्यामुळे आम्ही याच्यापुढे आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही सगळ्यांचं जे राजकीय नेते वगैरे आहेत त्यांचं आमच्या एरियामध्ये आम्ही प्रवेश बंद करणार आहोत. आम्ही कोणाचंही बिलकुल ऐकून घेणार नाही. आमचा जो एरिया आहे शेड्यूल ट्राईब, आमच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनींवर कोणाला पाय ठेवू देणार नाही. अन्यथा याच्यानंतर अजूनही ज्या ज्या सरकारी यंत्रणा आमच्याकडे चालतात त्या यंत्रणा आम्ही बंद पाडू. धन्यवाद. जय आदिवासी.